नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची एक अद्भुत आणि हृदयस्पर्शी कथा सांगणार आहे. ही गोष्ट आहे श्रद्धेची, भक्तीची आणि स्वामींच्या कृपेची. ही कथा आहे स्मिता नावाच्या एका साध्या मध्यमवर्गीय गृहिणीची, जी स्वामी समर्थांची भक्त होती, पण अक्कलकोटला जाऊन त्यांचं समाधी दर्शन घेण्याची इच्छा कायम अपूर्ण राहिली. कधी तुमच्या आयुष्यात असं झालंय का की कोणत्यातरी पवित्र ठिकाणी जाण्याची इच्छा असूनही काही ना काही कारणानं तुम्ही जाऊ शकला नाही? हीच भावना स्मिता दरवेळी अनुभवत होती. स्मिता लहानपणापासून स्वामी समर्थांची भक्त होती. घरातल्या मोठ्यांकडून तिने स्वामींच्या चमत्कारी कृपेच्या अनेक कथा ऐकल्या होत्या. अक्कलकोट हे ठिकाण तिला कायमच पवित्र वाटायचं. तिथे जाऊन समाधी दर्शन घेण्याची तिच्या मनात खूप ओढ होती. पण लग्नानंतर संसाराच्या जबाबदाऱ्या वाढल्या. घर, मुलं आणि कामयात ती इतकी गुंतली की अक्कलकोटला जाणं प्रत्येक वेळी पुढं ढकललं जायचं. तरीही तिच्या मनात ती इच्छा तशीच होती, जिवंत आणि प्रबळ. कधी कधी जीवनात असा क्षण येतो जिथे वाटतं आता सगळं जमून येईल. स्मिताच्या आयुष्यात असाच एक क्षण आला. तिच्या चुलत भावंडांनी अक्कलकोटला जाण्याची तयारी केली. स्मिताने मनोमन ठरवलं होतं, या वेळेस मी नक्की जाईन. तिने तयारी केली, घरातली कामं आटपली आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेण्याची ती उत्सुकतेने वाट पाहत होती. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. त्या दिवशी अचानक तिच्या मुलांची तब्येत बिघडली. लहान मुलं आईविना राहू शकत नाही आणि तिच्या मनातही घर सोडून जाण्याचा विचार येईना. शेवटी ती घरीच थांबली. अक्कलकोटचा प्रवास पुन्हा एकदा पुढं ढकलला गेला. त्या रात्री स्मिता खूप नाराज झाली. जेव्हा सगळे झोपले तेव्हा ती एकटीच स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसली होती. डोळ्यातून अश्रू वाहत होते. मनात विचारांचं काहूर उठलं होतं. स्वामी, मी इतकी वर्ष वाट पाहते, का नाही मला तुमचं दर्शन मिळत? ही प्रार्थना साधी होती, पण तिच्या मनातून आलेली होती. कधी कधी आपली श्रद्धा इतकी प्रबळ होते की ती देवापर्यंत पोहोचते. तिने हात जोडले आणि नमस्कार केला. थकल्या भागल्यासारखी ती झोपायला गेली. त्या रात्री स्मिताला एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वामी समर्थ तिच्या घरातच बसले होते. त्यांचं शांत, प्रसन्न रूप आणि चेहऱ्यावरचं तेज पाहून ती स्तब्ध झाली. ते हळूच हसले आणि म्हणाले, अक्कलकोटला का येतेस बाय? मी तर इथेच आहे. त्या क्षणी तिच्या मनातलं सगळं दुःख नाहीसं झालं. स्वामी समर्थ तिला सांगत होते की त्यांचं अस्तित्व अक्कलकोटपुरतं मर्यादित नाही. जिथे भक्ती आणि श्रद्धा असते तिथे ते नेहमी असतात. स्वप्नातच स्मिताने स्वामी समर्थांच्या चरणी लोटांगण घातलं. ती पूर्णपणे भारावून गेली होती. सकाळी उठल्यावर स्मिताच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता होती. ती उठली आणि स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा लावला. त्या क्षणी तिला जाणवलं की स्वामी समर्थ फक्त अक्कलकोटलाच नाहीत, ते तिच्या मनात, घरात आणि प्रत्येक ठिकाणी आहे. त्या दिवसानंतर स्मिताच्या मनात असलेली अक्कलकोटला जाण्याची ओढ शांत झाली. तिला कळलं की स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी अक्कलकोटला जाण्याची गरज नाही, ते भक्ताच्या मनातच असतात. तुमच्या आयुष्यातही अशी अनुभूती आली आहे का? तुमच्या कथा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्वामी समर्थांच्या कृपेला अनुभवत राहा. अशाच भक्तिमय आणि प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वाजवा, म्हणजे पुढील कथा तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. श्री स्वामी समर्थ.